चॅनल एसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माहिती आणि मनोरंजनाच्या क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या चॅनल एसचा आमच्या नजरेतून टिपलेलं अद्भुत कोल्हापूर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न तुम्हाला भावेल हा विश्वास आहे. नजरे पल्याडचं कोल्हापूर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या प्रवासाच्या सुरुवातीला आपण एका अद्भुत गावाला भेट देणार आहोत. खरं तर गाव म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जे चित्र दिसतं त्यापेक्षा हे गाव न्यारच आहे. चला तर बघूया हे आगळं वेगळं गाव. हे गाव आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेकडील निसर्गाच्या मुक्त उधळणीचं वरदान लाभलेल्या गगनबावडा तालुक्यातलं. या गावात पोहोचण्यासाठी आमचा प्रवास सुरू झाला कोल्हापूर शहरापासून. कोल्हापूर, कळे, परखंदळे, पणुत्रे, धुंदवडे, शेळोशी, बोरबेट. कोल्हापूरहून या गावाला जाताना 60 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आपल्याला त्या गावात पोहोचण्यासाठी पुढचा प्रवास पायीच करावा लागतो. आपल्यासाठी वन आणि वन्यजीव संपदेचा अद्भुत खजिना खुला होता. घनदाट जंगल अनुभवत सुमारे 4 किलोमीटरची पायपीट केल्यानंतर गर्द झाडीत दिसतं एक घर. हेच ते एका घराचं गाव पदमसत्ती. या पदमसत्तीमधल्या या एका घराच्या गावात वयाची 80 गाठलेलं एकच जोडपं राहतं. गावाच्या या रंजक इतिहासाबरोबरच अशोक मामा आणि त्यांची पत्नी एकटेच कसे राहतात या प्रश्नाचं उत्तर मामांकडूनच मिळालं.
माझं नाव अशोक परशुराम पाटील. मी 1965 पासून इथं आहे. त्याच्या अगोदर आमचे आजोबा 1932 सालाला, मग त्याच्यानंतर आमचे चुलते, आमचे वडील सर्व्हिसला कोल्हापूरला होते, MSEBमध्ये इंजिनियर होते.
अगोदर आपले कोण वंशज? हां. बर. हां. हां.
मग वडिलांनी मला काय सांगितलं नाही, डायरेक्ट म्हणजे तुला तुझ्या अण्णांनी कशाला बोलवले बघ जा म्हणून.
हां.
मग आलो इकडं, आलो तर मग एकदा इथला नाद लागला शेतीचा, मग काही जावंसं वाटेना. मग इथनं परत गेलो आणि राजीनामा देऊन आलो इलेक्ट्रिक बोर्डात, आणि मग त्यावेळेपासून इथं चालू. हे गाव म्हणजे काय आहे, हे एक शेतातलंच घर आहे. आणि इथं पूर्वी 100 वर्षाच्या आधी पद्मा नावाची बाई सती गेल्या म्हणून पदमसती नाव पडले. ही पद्मा आम्हाला बी माहिती आहे, आमच्या आजोबांनी जवळजवळ 100 वर्षापासून हे नाव पदमसती इथं आहे. हे नकाशात सुद्धा नाव आहे, बोरबेट नकाशाला पदमसती. पुन्हा रस्त्याचं हे सुद्धा आहे इकडं, असं नकाशात हे हद्द दाखवलेलं आहे, हा इकडं रस्ता आहे पदमसती. तर ती बदानी कुठे कर्नाटकात आहे, तिकडची बाई इथं येऊन सती गेली.
शहरांच्या आणि गजबजलेल्या गावांच्या कोलाहलापासून कोसो दूर गर्द झाडीतील पदमसतीमध्ये वन्यजीव, पक्षी यांच्या साथीनं सुरू असलेलं या वयोवृद्ध जोडप्याचं सहजीवन या गावासारखंच अद्भुत आहे.
प्राणी गौरेडे भरपूर आहेत. पुन्हा वाघ आहे, हसवल आहे, हसवल पण आहे. हसवल म्हणजे कसं सीझन बाय सीझन, जानेवारीमध्ये येते आणि पाऊस चालू झाला की आणि कुठेतरी गायब होते. आता मधाचा सीझन येतो मधमाशांचा, त्याच्यासाठी हसवल लई लबूज असते, झाडावर चढून पोळं काढते. होय, त्याच्यामुळं आता मागच्या महिन्यातच हसवला ठसे मिळाली. ते दाजीपूर अभयारण्याची माणसं आली होती तिथं, त्यांना ठसा मिळाला. त्यांनी मला सांगितलं हसवल आलं आहे, सावध राहावा. कारण का हसवलाचा सगळ्यात बेकार, वाघ पळतो कारण हसवल पळत नाही, माणूस बघितल्यावर पुढे येतात दोन पायावर हसवल. म्हणजे असं पूर्वीच्या वेळी घटना घडलेल्या आहेत, पण पूर्वीच्या माणसं ताकदवान हसवलाला रप्पाट्यानं पाडत होते, आम्हाला ते रप्पाटं देऊन आम्हाला पाडते. होय का नाही, बरोबर आहे ना? हां, मासली आहेत, वाघ आहे पट्टवाला, पिल्लं आहे त्याचे वाघाचं, बिबटे काय आहे त्याची इथं, बिबट्या आहे. एक 8 दिवसापूर्वी पट्टवाला पण आणि बिबट्या पण 8 दिवस झाले असतील. मागच्या आठवड्यात ते ठसे मिळाली इकडच्या, तुम्ही आला त्या रोडला मातीवर सकाळचा आमचा मित्र कोल्हापूरचा आला होता, तो निघाला होता, जाताना गाडी थांबवली, बघितली ठसे, त्याने फोटो काढला. कोल्हापुरात गेला मला फोन केला, अण्णा वाघ आलाय सांभाळून. मी म्हटलं मी काय काय म्हणजे ते सांभाळायचं काय म्हणलं त्यात.
जळणाला पाऊस लागत होता आणि बाहेर गेलो त्या मळ्यात. मळ्यात गेलो तर डुकरान मारली. डुकरान मारली, 17 टाकं बसल्यात मांडीला, ह्या डाव्या 17 टाकं. सगळीजणं माणसं ओरडायला लागल्यात, वहिनी मेली, वहिनी मेली म्हणून. आणि परत त्यांनी मला ते फडकी बिडकी बांधून असं रक्त सगळं वाटणं गळत आलं.
15-20 वर्षापूर्वी मी कोल्हापूरला गेलो होतो काहीतरी अर्जंट, आणि पाऊस लागत होता, कोणता महिना, नोव्हेंबर असेल साधारण, ऑक्टोंबर नोव्हेंबर, आणि भात खायला गौरेडा येत होता. मग हिनं काय केलं, दगड घेतला आणि माराय गेली. त्याला आला राग आणि त्यानं ढूस मारली आणि पाडली हिला, आमच्या बायकोला पाडली. ते ती तिथंच पाण्यात रात्रभर. मी कोल्हापुरात. मग दुसऱ्या दिवशी यांच्या गावातली पोरं आमची जनावरं बघायला इकडं आली. त्यावेळी 5-6 पोरं असायची जनावरं घेऊन येणारी. मग त्या तर दार उघडं, चुलीवर तसंच जेवण पडलं, इथं तवार आहे आणि इथं घरात कोण नाही म्हणून बाहेर हुडकायला लागली, कुठे गेली, काय झालं, का मारून कोणी टाकली.
तर ते जरासं हलत्या पोस्टर होतं, पोस्टर हे आपले तुमची हे ना चर्चा आहे वाढदिवसाची, मग तसलं एक होतं ते तिच्या अंगावर आपोआप येऊन पडलं होतं आणि त्याच्याखाली होती ती रात्रभर पाण्यात. त्या पोराने घरात आणलं, त्याच्या ते हिच्या पोरग्याची आजी होती, आजी हौसाबाई म्हणून, त्या बाईनं आणलं, तिला गरम पाणी केलं, आंघोळ घातली, मग तिला कोल्हापूरला नेली आणि बिनखांबी मंदिर आहे की नाही तिथं डॉक्टर श्रेष्ठी मॅडम तिच्याजवळ महिनाभर हे केलं आणि 3 बरकोड्या तरी पण बाद झाल्या. कामाचा ताण जास्त पडला की दुखत्यात त्या.
वयाच्या 80व्या वर्षी अशोक मामांचं काबाड कष्ट विशीतल्या तरुणाला लाजवणार आहे. इतक्या घनदाट जंगलात राहण्यापेक्षा या दोघांना चार दोन माणसांच्या गावात राहावं वाटत नसेल का, असा प्रश्न तुम्हाला जसा पडला तसा आम्हाला सुद्धा पडला. याचं उत्तर जाणून घ्यायचा प्रयत्न केला असता अशोक मामांनी माणसांपेक्षा निरपेक्ष निसर्गच आम्हाला अधिक भावतो असं सांगितलं.
मी सांगू तुम्हाला, मी जर आता मला 79 वर्ष चालू आहे, मी कोल्हापुरात जर असतो तर 4-5 वर्षापूर्वीच पंढरीला गेलो असतो. मला काय वाटतं, मी इथं आहे आणि 4-5 वर्ष काढू शकतो, वेळ पडल्यास 10 पण.
माणसानं प्रगतीच्या नावाखाली सुरू ठेवलेली निसर्गाची हानीसुद्धा त्यांना अस्वस्थ करते. तुम्ही कितीही पैसा अडका मिळवला तरी झाडांनी प्राणवायूच द्यायचं बंद केलं तर काय करणार, हा अशोक मामांचा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच अंतर्मुख करणारा आहे.
हे कसं आहे, या जंगलमध्ये औषधी वनस्पती आहे, काय आयुर्वेदिक वनस्पती सगळी आहे, ती आपल्याला माहिती नसते, खरं ती आपला कुठला आधार आहे की नाही तो ती वढून घेते वनस्पती. हां, त्याच्यामुळे आम्ही कणकणीत आहे. कवा तरी मग काय माणूस आहे म्हटल्यावर डोकं दुखणार, काहीतरी तक्रार होणार, मग ते इमर्जन्सी गोळ्या असतात आपल्याकडे खायची.
अलीकडं स्वतःला सुशिक्षित म्हणून मिरवणारी पिढी मतदानासाठी मिळालेली सुट्टी सहलीवर फिरायला जाऊन एन्जॉय करते. मात्र दुर्गम भागात राहणारे अशोक मामा आपल्या मतदानाचा हक्क मात्र पायी चालत जाऊन आवर्जून बजावतात आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करतात.
बुडवत नाही अजिबात, कधी कुणाला बी द्या तुम्ही, पण बुडवायचं नाही.
बरोबर.
हां, मग आम्ही दोघंजण चालत जातो, सकाळी 8ला बाहेर पडायचं, 10 वाजेपर्यंत तिकडे जायचं. येताना मग कोणतरी पोरं आहेतच आपली, ती येत्यात सोडून सोडून जातात, नसली तरी लेफ्ट राईट करीत दोघंजण हळूहळू 4 वाजेपर्यंत येतं. तिथं जेवायचं कोणाच्यात तरी सावकाश यायचं निवांत, पण मस्त बुडवायची नाही.
अशोक मामा आणि त्यांच्या सौभाग्यवती यांच्यासारखं निसर्गाशी एकरूप झालेलं सहजीवन सर्वांनाच मिळणं शक्य नाही. पण आपल्या आजूबाजूला जो निसर्ग आहे तो आपण जीवापाड जपला पाहिजे हा संदेश घेऊन आम्ही पद्मसतीचा निरोप घेते झालो.
केवळ एका घराचं, दोन माणसांचं गाव म्हणून पदमसती जसं अद्भुत आहे, तसं इथलं माणूस आणि निसर्ग यांचं सहजीवन एरवी अन्यत्र न आढळणारं आदर्श आणि अद्भुत आहे. हे असंच टिकून राहावं, शहरीकरणाचं वारं लागू नये हीच अपेक्षा. कोल्हापूर जिल्ह्यातील अद्भुत ठिकाणांचा हा अद्भुत प्रवास असाच सुरू राहील. लवकरच भेटूया आणखी एका अद्भुत ठिकाणी.